नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 13 जून वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चंद्रपूर गंजवड आवक 753, किमान दर 200, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 2437, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 445, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. वडगाव पेठ आवक 125, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. मुंबई आवक 10,123, किमान दर 320, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 380 रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक 120, किमान दर 300, कमाल दर 480, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. धन्यवाद.